म्हणजे कसा की आपण हमीभावाने जेव्हा सोयाबीन विकतो तर हे सोयाबीन सरकारच्या गोडाऊनमध्ये जातं, परंतु मध्य प्रदेशामध्ये जी भावांतर योजनेमधून खरेदी सुरू आहे तर हे सोयाबीन बाजारामध्ये जातं, शेतकऱ्यांना थांबण्याची गरज नाही आहे. म्हणजे आपल्याला जसं हमीभाव विक्रीसाठी नेमकं केंद्र कधी सुरू होईल, त्यानंतर आपला विक्रीचा नंबर कधी येईल, आज सगळ्यांची वाट पाहावी लागते. परंतु मध्य प्रदेशामधले शेतकरी एकदा नोंदणी केली आणि जर समजा आपला नंबर आला तर ते तिथले शेतकरी लगेच भावांतर योजनेतून आपलं सोयाबीन विकतात आणि हे सोयाबीन थेट बाजारात जातं. म्हणजेच मध्य प्रदेशामध्ये सोयाबीनचा पुरवठा बाजारामध्ये चांगला आहे. मध्य प्रदेशामधले एकदा भावांतर योजनेतून मोठ्या प्रमाणात खरेदी झाली, जसं जसे तिथल्या खरेदीचे आकडे वाढतील तसं तसं बाजाराला आधार मिळत जाईल. परंतु तोपर्यंत कदाचित आपल्याला 1 जानेवारीची वाट पाहावी लागू शकते. महाराष्ट्रात देखील डिसेंबर महिन्यामध्ये चांगली सोयाबीनची खरेदी होण्याची शक्यता आहे, कारण बहुतांश शेतकरी हमीभावानं विक्रीसाठी थांबलेले आहेत. मग डिसेंबर येण्यापर्यंत काय होऊ शकतं, तर अभ्यासकांच्या मतानुसार डिसेंबरच्या शेवटपर्यंत प्रक्रिया प्लांटचे भाव हे 5,000 रुपये ते 5,100 रुपयांच्या दरम्यान जाऊ शकतात, तर बाजारभाव आपल्याला एकतर 4500 ते 47 रुपयांच्या दरम्यान कदाचित दिसू शकतात असा अंदाज व्यक्त केला आहे. म्हणजेच हमीभावाचा टप्पा डिसेंबरच्या शेवटपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव ओलांडण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळं डिसेंबरच्या शेवटपर्यंत जर तुम्ही विक्रीचं नियोजन करत असाल तर आपण हमीभावानं सोयाबीन दिलेलं फायदेशीर ठरू शकतं.